गाववाल्यांनु ऐकलास मी काय म्हणतोय ता? आता कोकणात इलय मी, कोकणात असे आणि कोकण फिरतय बघतय. आता आता सुद्धा मी व्हिडिओ बनवतोय, हे कोकणात बनवतोय. मागे आंब्याची बाग दिसता तुमका. कोकणात आल्यावरती एक गोष्ट दिसता, काय? टाळेबंदी. टाळेबंदी दिसता घराक लय. आता ह्या वाडयेत असे मी, ह्या वाडयेमध्ये जी घरां असत बऱ्याच घरांका टाळे असत, टाळा मारलेला. मग मी काय म्हणाले, टाळेबंदी, कोकणाची टाळेबंदी. आता व्हयती कशामुळे झाली तर उठसूट कोकणी माणूस शहरात गेलो, शहरात राहूक लागलो. मग पुणे शहरात गेलो, मुंबई शहरात गेलो, आणखीन खंय खंय गेलो, चंद्रावर गेलो, केंद्रावर गेलो, असंही म्हणण्यात हरकत नाही असा समजला. पण ह्या कोकणाची अवस्था काय झाली? टाळेबंदी. गावाला समजला. पण ह्या टाळेबंदीमुळे आम्ही कुलाबो जिल्हो हातातून घालून बसलो, ठाणो जिल्हो हातातून घालून घालून बसलो, पालघर जिल्हो आम्ही हातातून घालून बसलो. आम्ही म्हणतो तो अमुक मारवाडी इलो, त्या मारवाड्यांनी जागा बळकवल्यानी, भैयांनी जागा बळकवल्यानी, अमुक येलो, अमुक परप्रांतीय येलो, आणि मग मराठी माणसं नामशीच झालो मुंबईमधून. पण ह्याका कारण काय असा? ह्या कारण सांगतलो कोण? आम्हीच आमची जमिनी इकून खाल्लो आणि घराक टाळी मारलो. मग त्यांनी काय जबरदस्तीन तुमची घरा घेतल्यानी, जमिनी घेतल्यानी, हिसकावून घेतल्यानी नाही ना? मग टाळेबंदी कोणी केल्यानी? तुम्ही आम्ही. समजताला कोण? सांगताला कोण? एका आम्ही दोष देतो, भैया इलो, भैयाक दिली ओसरी, भैया हात पाय पसरी. पण ह्याका कारण काय? तो मारवाडी इलो, मारवाड्याक दिली ओसरी, मारवाडी हात पाय पसरी. तो गुजराती येलो, तो केरळी येलो, खंय खंयसून येलो, हजारो किलोमीटर वरसून येलो आणि आमकां उत्पन्न ह्या काय साधन नाही असा कोकणात, उत्पन्नाचं साधन नाही असा. असं म्हणत आम्ही खंय गेलो, शहरात गेलो आणि वाटोळा करून घेतलो. परत दुसरा काय असा माहिती आहे, त्याका कारण मा वाट्यात मासो आणि मध्येच कुसो, वाट्यात मासो मध्येच कुसो, हो एक सर्वात मोठो प्रश्न असा. सामंजस्यता नाही असा, त्यामुळे आपला भांडणा जमिनीवरून घरावरून चालला आपला. आणि मग घराक टाळे. सणासुदीक आपला येला, गणपती केला, त्या शिमग्या केला, मे महिन्यात इलो, संपला, तेवढाच कोकण. मी म्हटलंय काय, गुलाबो जिल्हो आम्ही खाऊन विकून खाल्लो.
ठाणो जिल्हो विकून खाल्लो, पालघर जिल्हो विकून खाल्लो, आता अर्धो रायगड जिल्हो विकून खाल्लो, अर्धो रत्नागिरी जि जिल्हो विकून खाल्लो. गावाक लागली टाळी, टाळेबंदी झाली कोकण. समाजला काय झाला त्याका कारण काय? कोकण ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी. सोन्याची अंडी कोण खातात तर परप्रांतीय. आम्ही म्हणतो मराठी बोलू खाया, पण मराठी बोलूक मराठी माणूस खंय होयो ना. मराठी भाषा बोलूक तो मराठी माणूस होयो थंय. खंय गेलो मराठी माणूस? टाळेबंदी. गावाल्यांनी समजला काय? उमजला काय? टाळक्यात गेला काय तुमच्या? आता विचार करा मी काय म्हणतोय तर टाळेबंदी.